अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या रोजच्या दिवसामध्ये अशा काही गोष्टी घडत असतात की ज्या आपल्याला अजिबात आवडत नाहीत, आपल्या मनाला पटतसुद्धा नाहीत आणि त्यामुळे आपण सतत चिडचिड, राग करत असतो. सतत राग राग चिडचिड करणं हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या व्यक्तिमत्वासाठी आणि आपल्या पूर्ण आयुष्यासाठी धोकादायक असतं. राग फक्त आपलं नुकसानच करू शकतो. त्या रागामुळे आपले स्वतःचे नुकसान आपण स्वतःच करून घेत असतो. आपल्याला राग येतो, हो, आपल्यालासुद्धा राग येतो. त्यावेळेला आपण बऱ्याच अशा चुकीच्या गोष्टी करत असतो ज्यामुळे आपल्याला आयुष्यात तात्पुरता किंवा भविष्यकाळातसुद्धा पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. या रागामुळेच आपले नातेसंबंध बिघडत असतात. या रागामुळेच आपण चुकीचा निर्णय घेत असतो. आपण या निर्णयामुळे आपले पूर्ण आयुष्य बरबाद होऊ शकते. त्यामुळे प्रत्येकाला राग शांत करता आलाच पाहिजे. राग हा प्रत्येकाला येतो, पण शांत प्रत्येकाला करता येत नाही. पण राग शांत करणे किंवा स्वतःच्या रागावर नियंत्रण असणे हे आहे. तर आपण स्वतःचा राग स्वतः कसा शांत करू शकतो ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एका गावात शांती नावाची एक महिला राहत होती. ती स्वभावाने खूपच रागीट होती. ती साध्या साध्या गोष्टीवरही खूप रागवायची आणि रागाच्या भरात ती लहान मोठ्या, स्वतःच्या आणि इतरांमध्ये फरक करत नव्हती. त्यावेळी ती तिच्या मनात येईल ते बोलायची, तिच्या तोंडामध्ये जे येईल ती बोलून टाकायची. यामुळेच तिचे कुटुंबच नाराज नव्हते तर शांती स्वतःही नाराज होती आणि तिला तिच्या कृत्याचा पश्चाताप होत होता. योगायोगाने एके दिवशी त्या गावात एक संत आले. ही बातमी शांतीला पोहोचली. शांती संत महाराजांना भेटायला गेली. तेथे पोहोचल्यावर शांतीने संत महाराजांना नमस्कार केला आणि त्यांना सांगितले, महाराज, मला विनाकारण खूपच राग येतो. यामुळे माझे स्वतःचे लोकच माझ्यापासून दूर गेले नाहीत तर शहरातील लोकही माझ्यापासून दूर गेले आहेत. हे सर्व केल्यानंतरही मी स्वतःला सुधारू शकत नाही. कृपया मला काही मार्ग सांगा तुम्ही. शांतीचे बोलणे ऐकून संतांना आपल्या पिशवीतून एक बाटली काढली आणि ती शांतीला देत म्हटले, जेव्हा तुला राग येईल तेव्हा हे प्या आणि जोपर्यंत तुझा राग पूर्णपणे शांत होत नाही तोपर्यंत ते पीत राहा. पण एक गोष्ट लक्षात ठेव, की तुझा राग शांत होत नाही तोपर्यंत तोंडातून बाटली काढू नको. शांतीने तेच केले आणि एका आठवड्यात तिचा राग बराच कमी झाला. ती पुन्हा संतांना भेटायला गेली आणि म्हणाली, महाराज, माझा राग थोडा कमी झाला आहे, पण कृपया मला या त्या औषधाचे नाव सांगा. शांतीचे बोलणं ऐकून संत हसले आणि काय म्हणाले, त्या बाटलीत औषध नव्हते, फक्त पाणी होतं. कारण राग आल्यावर तोंड बंद ठेवावे लागते असे म्हणूनच मी तुला राग आल्यानंतर ते प्यायला सांगितले. कारण जोपर्यंत बाटली तोंडात आहे ते बोलू शकणार नाहीस, तोपर्यंत लोक तुझ्या कठोर शब्दापासून वाचतील, पश्चातापाच्या अग्नीत जळण्यापासूनही वाचतील. तर या कथेतून आपल्याला काय बोध मिळतो? जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपण शांत राहिले पाहिजे. राग सर्वत्र वाईट नसतो, परंतु त्याचा अतिरेक टाळला पाहिजे. म्हणूनच आपण प्रत्येक छोट्या गोष्टीवर रागवू नये, तर तो फक्त तेथेच केला पाहिजे जेथे त्याची खरोखर गरज आहे. सतत राग येत असेल तर या टिप्स वापरून राग कमी करा. तुम्ही ज्या वेळेला जास्त राग येतो त्यावेळेला उलटे अंक मोजायला सुरू करा. हे अंक मोजण्यामध्ये तुम्ही व्यस्त व्हाल आणि तुमचा राग तिरस्कार कमी होऊन जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एखाद्या व्यक्तीचा जास्त राग येत असेल किंवा एखाद्या परिस्थितीचा जास्त राग येत असेल तर थोडा वेळ त्या परिस्थितीपासून, त्या व्यक्तीपासून दूर जाण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचा रागाची तीव्रता कमी होईल आणि तुम्ही चुकीची भाषा वापरून स्वतःचे नुकसान करून घेण्यापासून वाचू शकतात. सतत चिडचिड राग होत असेल तर ध्यान करा, मन शांत करण्याचा प्रयत्न करा, स्वभावाने समजूतदार ठेवायला शिका, काही गोष्टी ऐकून घ्यायला शिका, लगेच रिॲक्ट करू नका, प्रत्येक गोष्ट समजून घेऊनच मगच रिप्लाय द्यायचा शिका. यामुळे राग शांत व्हायला सुद्धा मदत होऊ शकते. ज्या वेळेला तुमची चिडचिड राग होत असेल त्यावेळेला तुम्ही थोडा वेळ निसर्गाच्या सानिध्यात राहा किंवा संगीत ऐका किंवा तुम्हाला जी गोष्ट आवडते ती करा. ज्या गोष्टीचा किंवा ज्या व्यक्तीचा तुम्हाला राग येतो त्या गोष्टी दुर्लक्ष करायला शिका. रागामुळे आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे राग कमी करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर तुम्ही आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजपासून स्वतःच्या रागावर स्वतःच नियंत्रण ठेवायला शिकूया आणि स्वतःचे नुकसान होण्यापासून किंवा स्वतःला होणाऱ्या पश्चातापापासून स्वतःची सुटका करून घेऊया. तर तुम्हाला राग आल्यानंतर तुम्ही काय करता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.